नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारं स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मैत्रिणींनो. तर आज मी तुम्हाला एकदम वेगळ्या पद्धतीची म्हणजे चिकन बिर्याणी आहे ना, एकदम वेगळ्या प्रकारची मैत्रिणी, एकदम हॉटेलपेक्षाही छान होते मैत्रिणींनो. नक्की तुम्ही एकदा विश्वास ठेवा आणि अशी बिर्याणी माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा, तर तुम्हाला हॉटेलची बिर्याणी बिलकुलही आवडणार नाही मैत्रिणींनो. तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि नक्की ह्या पद्धतीने तुम्ही फक्त एकदा करून बघा, थोडी बनवून बघा, मग तुमचा विश्वास बसेल. अरे खरंच खूप वेगळी रेसिपी आहे आणि खूप छान, हॉटेलपेक्षाही शंभर टक्के एकदम छान होते मैत्रिणींनो. तर इथे बघा मी टोप ठेवून घेतलेला आहे, आपल्याला तेल टाकायचं आहे मैत्रिणींनो. अर्ध तेलाचा वापर आणि अर्धी तूप टाकायचं आहे मैत्रिणींनो. तुपाने काय होतं माहिती आहे, आपला जो भाताचा शीत आहे ना तो वे म्हणजे एकदम वेगळा वेगळा राहतो, सेपरेट होतो, चिकट भात होत नाही. आणि त्यानंतर फ्लेवरसाठी एकदम भन्नाट, म्हणजे फ्लेवर आहे ना बिर्याणीचा एकदम भन्नाट येतो मैत्रिणींनो. तुम्ही जर अशी माझ्या पद्धतीने बिर्याणी बनवली ना, परत तुम्ही हॉटेलची कधीच बिर्याणी मागवणार नाही मैत्रिणींनो. नक्की एकदा तुम्ही करून बघा, मी परत परत सांगते तुम्हाला. तर मी तेल आणि तूप टाकून घेतलेले, अर्धं तेल आणि अर्धे सेम, म्हणजे दोन्ही पण टाकायचे प्रमाणामध्ये. आणि मस्त कडकडीत गरम होऊन द्यायचं मैत्रिणींनो तेल आणि तूप. त्यानंतर मी इथे जवळजवळ मी एक किलो बिर्याणी करणार आहे, एक किलो चिकन आणि एक ते किलो तांदूळ. म्हणजे तुम्ही एक किलो तांदूळ घेतले ना तर एकच किलो चिकन घ्यायचं मैत्रिणींनो. तर इथे बघा तेल तूप मस्त कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि ते मी अर्धा किलो कांदे घेतलेले आहेत मैत्रिणींनो. तर कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा, कांदा परतवायची बिलकुल घाई नाही करायची मैत्रिणींनो. कांदा एकदम ब्राऊन करायचा, म्हणजे त्या तुम्हाला मग नंतर दाखवते कलर कितपत कांद्याचा करायचा आहे. तर त्याने काय होतं, आपण हा पद्धतीने कांदा परततो ना मैत्रिणींनो, त्या कांद्याने पण एक बिर्याणीला वेगळा फ्लेवर येतो. म्हणजे अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ना, त्याने आपली बिर्याणी एकदम भन्नाट होते मैत्रिणींनो. तर इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे, मिठाने आपला कांदा लगेच परतला जातो. तर मी आता कांदा परतून घेत आहे मैत्रिणींनो. तर एक साईडला मी चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकनला मी बघा लिंबू पिळून घेतलेला आहे, कांदा थोडासा कांदा मिक्स करून घ्यायचा त्याच्यामध्ये आणि लिंबू पिळायचा आहे, मीठ टाकायचं आहे मैत्रिणींनो. सगळं असं चोळून घ्यायचं चिकनला. याने काय होतं, चिकनचा आपला वास येत नाही, वैस वास येतो ना तो बिलकुल येत नाही आणि आपल्या बिर्याणी बिर्याणीचा पण वास येत नाही चिकनचा. तर बघा इथे माझा कांदा बघा किती क कितपत मी ब्राऊन केलेला आहे मैत्रिणींनो. खूप काळा नाही केलेला, बघा कितपत ब्राऊन केलेला आहे, थोडा ब्राऊन केलेला आहे मी. तर इत एवढाच कांदा परतवायचा आहे. आणि त्यानंतर मी अर्धा किलो टोमॅटो घेतलेले आहेत, मस्त बारीक चिरून घ्यायचे टोमॅटो पण, म्हणजे कांदा आणि टोमॅटोची आपली मस्त अशी ग्रेव्ही तयार झाली पाहिजे मैत्रिणींनो. अख्खा दिसला नाही पाहिजे आपला कांदा, तर मस्त असा परतून झालेलाच आहे. आता मी टोमॅटो टाकून घेते, एकदम ग्रेव्ही तयार झाली पाहिजे इतपत आपल्याला कांदा आणि टोमॅटो परतून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. आणि त्यानंतर हा मसाला टाकलेला आहे मैत्रिणींनो. मी याच्यात हिरवी मिरची घेतलेली आहे, पुदिना घ्यायचा आहे, ही कोथिंबीर घ्यायची, हिरवी मिरची, जिरं आणि अद्रक घ्यायची आहे. परत एकदा सांगते मी, कोथिंबीर घ्यायची, पुदिना घ्यायचा आहे, हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि जिरे याचं जाडसर वाटण वाटून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. तर हे वाटण पण मस्त असं परतून घ्यायचं, त्याचा पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत. आणि मैत्रिणींनो पुदिना ना थोडा जास्त घ्यायचा, छान फ्लेवर येतो त्याने बिर्याणीला. तर आपला बघा मस्त कांदा, टोमॅटो, आपण जो मसाला वाटलेला होता तो पण टाकून घेतला आहे. छान असा मंद याच्यावरती व्यवस्थित परतून घ्यायचा मैत्रिणींनो. आणि एक साईडला मी चिकनला बघा काय काय लावलेलं आहे. मी दही घेतलेलं आहे, लाल मिरची पावडर लावली, थोडा गरम मसाला टाकला, हळद टाकली, मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर पुदिना बारीक चिरून त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आपल्याला हे फक्त दहा मिनटासाठी ठेवायचं आहे, जास्त वेळ ठेवायचं नाही. त्याने काय होतं, खूप पाणी सुटतं आणि मग आपण हे चिकन जे मसाल्यात परततो ना त्याला भरपूर पाणी सुटतं आणि मग ते आटवायला वेळ जातो. त्याच्यामुळे दह्याचा पण कमी वापर करायचा. आता एक किलो चिकनसाठी मी अगदी तीन चमचे दही टाकलेले आहे मैत्रिणींनो. दह्याने काय होतं, पाणी सुटतं. अगोदर आपलं कांदा टोमॅटो याला सगळं म्हणजे आपलं ग्रेव्ही तयार झालेली आहे, म्हणून दह्याचा वापर थोडा कमी करायचा. तर बघा आता मी चिकन जे दहा मिनटासाठी मॅरिनेट करून ठेवलेलं होतं ते चिकन मी टाकून घेत आहे. चिकन पण व्यवस्थित आपल्याला चिकन फक्त सत्तर टक्के शिजवायचं आहे मैत्रिणींनो. व्यवस्थित कांदा टोमॅटो आपण जो मसाला वाटलेला होता त्याच्यामध्ये चिकन व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर बघा किती मस्त असा कलर आलेला आहे आपल्या मसाल्याला. बिर्याणीचा मसाला जो आपण तयार केलेला आहे, व्यवस्थित घाई करायची नाही. तर बघा हळूहळू मस्त असं परतून घ्यायचं आहे चिकन पण. तर आपल्याला आपण कसं याच्यामध्ये पण मीठ टाकलेलं आहे चिकनमध्ये आणि कांदा परतताना पण मीठ टाकलेलं आहे. तर नंतर टेस्ट करून नंतर मीठ टाकायचं. आपण भात शिजवताना पण मीठ टाकलेलं आहे मैत्रिणींनो. आणि भात म्हणजे मी शिजवून घेतलेला आहे. पाण्याला उकळी येऊन द्यायची भरपूर, त्याच्यात सगळे गरम मसाले टाकायचे तुम्हाला आवडतील ते. एक चमचा तूप टाकायचं आहे, मीठ टाकायचं आहे आणि तांदूळ फक्त आपल्याला सत्तर टक्के शिजवून घ्यायचा आहे. पूर्ण तांदूळ शिजवायचा नाही आहे. मी इथे दावतचा तांदूळ घेतलेला आहे. खूप छान मस्त एकदम लांब तांदूळ असतो आणि बिर्याणी दिसायला पण छान दिसते आणि खायला तर एकदम भन्नाट लागते मैत्रिणींनो. तर हे बघा मस्त असा आपला मसाला बिर्याणीचा तयार झालेला आहे. चिकन पण सत्तर टक्के आपलं शिजून झालेलं आहे. आणि एक साईडला बघा मी गरम म्हणजे तांदळामध्ये म्हणजे जेव्हा भात शिजवलं ना त्याच्यामध्ये मी दालचिनी टाकली आणि तेजपत्ता टाकून घेतलेला आहे, चक्रीफूल टाकलेलं आहे. खूप सारे गरम मसाले नाही टाकले मैत्रिणींनो मी. तर इथे बघा भात फक्त सत्तर टक्के मी शिजून घेतलेला, गाळून घेतले पाणी आणि जरा वेळ मोकळा करून ठेवलेला होता. तर आता भात आपल्याला मी जो शिजवलेला भात होता तो मस्त असा पसरून घेते, टोपामध्ये टाकून घेत आहे मैत्रिणींनो मी. तर बघा इथे, आणि आपल्याला नंतर आपल्याला कमी गॅसवर ठेवायचे, फुल गॅस नाही ठेवायचा मैत्रिणींनो. तर मी तांदूळ पसरून घेत आहे. आपला सॉरी भात शिजवलेला जो सत्तर टक्के भात होता तो व्यवस्थित असा पसरून घेते बघा.
तर आपल्याला व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. आणि मैत्रिणी याच्यावरती झाकण असं ठेवा ना की बिलकुलही वाफ नाही गेली पाहिजे, बिलकुल वाफ नाही गेली पाहिजे आपल्याला तांदळाची. कारण कसं आपलं ता तांदूळ पण सत्तर टक्के शिजलेले आहे आणि चिकन पण सत्तर टक्केच, त्याच्यामुळे वाफ ही बिलकुल जाईल. फक्त आपल्याला आता वाफेवर शिजवायचं आहे, याच्यावर पाणी वगैरे काही टाकायचं नाही. तुम्ही पाहिजे त्याच्यावरून तूप टाकू शकता, गरम मसाला पण टाकू शकता याच्यामध्ये. आणि बिर्याणी मसाला क वापरण्याची काही गरज नाही मैत्रिणी, अशी पण एकदम भन्नाट लागते बाई बिर्याणी. तर आता मी बघा एक साईडला करून घेते आणि तवा ठेवत आहे खाली. मी हा लोखंडाचा तवा आहे, म्हणजे तुम्ही जाडबुडाचा कोणता पण तवा ठेवा, लोखंडाचा ठेवा किंवा तुमच्याकडे जो असेल तो तवा तुम्ही ठेवून घ्या. कमी गॅसवर आपल्याला जवळजवळ पाऊण तास हे ठेवायचं आहे मैत्रिणींनो. बिलकुल लागतही नाही, काही काहीच नाही लागत. जेव्हा आपल्याला सुगंध यायला लागतो ना तेव्हा नक्की म्हणजे तेव्हा झाकण खोलायचं आहे आपल्याला. म्हणजे आपला तांदूळ आणि च चिकन व्यवस्थित शिजतं तेव्हा त्याचा सुगंध यायला लागतो, तेव्हा समजायचं की आपली बिर्याणी तयार झालेली आहे मैत्रिणींनो. तर आता मी तवा ठेवलेला आहे, हा माझा लोखंडाचा एकदम जाडबुडाचा तवा तवा आहे. आता तो तापून घेतला आहे मी पहिला आणि आता त्याच्यावरती ठेवून देते. आणि या ताट ठेवलं नाही आणि बिलकुल वाफ जात नाही मैत्रिणींनो, ते झाकण मी ठेवलेलं आहे परातही. आता याच्यावरती आपण असं ठेवायचं, वजन ठेवायचं वरून की वाफ गेली नाही पाहिजे. तर माझ्याकडे दगडाचा खलबत्ता आहे मैत्रिणींनो, तो मी ठेवून घेत आहे. म्हणजे जड काही पण ठेवा तुमच्याकडे काय असेल ते, तर इथे जड वरून काहीतरी ठेवायचं म्हणजे त्याची वाफ जाणार नाही. तर आता हे आपल्याला पाऊण तास मैत्रिणींनो कमी गॅस करून बिंदास ठेवून द्या, काही लागत वगैरे काहीच नाही. तर एकदम मस्त असा कलर पण तुम्ही, मी फूड कलर बिलकुल वापरत नाही, पण एकदम बिर्याणीला मस्त कलर येतो. आपण हळद वापरतो मटण मॅरिनेट करताना आणि मस ज गरम प मसाला असतो तो टाकतो, मिरची पावडर टाकतो, काश्मीरी मिरची पावडर टाकतो, त्याने येतो. आणि पाऊण तास मस्त कमी गॅसवर शिजून द्यायची मैत्रिणींनो. आपला तांदूळ पण मस्त फुलतो आणि चिकन पण, चिकन तर इतकं छान शिजतं ना, तर असं वाटतं नुसतं चिकन खावं की बिर्याणी खा म्हणजे भात खावं असं वाटतं. तर आता माझा पाऊण तास झालेला आहे मैत्रिणींनो, तुम्हाला मी खोलून दाखवते कशी झाली बिर्याणी, कलर पण कसा आलेला आहे ते पण दाखवते मी तुम्हाला. तर बघा एकदा नक्की, आणि नक्की मग मैत्रिणी एकदा तुम्ही ना नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी, नक्की करून बघा. तर बघा मी आता खोलून दाखवते तुम्हाला कसा कलर आलेला आहे. बघा किती छान फुललेली. आपण जेव्हा टाकलं तां भात शिजवले त्यांना तेव्हा फक्त अर्धा टोप होता. बघा किती मस्त झालेला आहे, एकदम मस्त वाफ पण आलेली मैत्रीण. कलर बघा किती छान आलेला आहे. बिलकुल फूड कलर वगैरे मी काही टाकलेला नाही. तुम्हाला चिकन दाखवते कसं शिजलेलं आहे. तर बघा चिकन पण किती मस्त असं शिजलेलं आहे बघा. आणि कलर तर बघा किती छान मस्त आलेला आहे. आहे की नाही मैत्रिणी मस्त अशी रेसिपी नक्की एकदा तुम्ही ट्राय करून बघा. अशी रेसिपी तुम्हाला अजून कोणीही मैत्रिणीनं दाखवलेली नसेल तर नक्की माझ्या पद्धतीने तुम्ही बिर्याणी करून बघा आणि सगळ्यांना फॅमिलीला घरामध्ये खाऊ घाला.
सिद्धांत, तुला देऊ का?
तर बाय मैत्रिणींनो.